तर जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांच्या सुटकेसाठी आता राज्य सरकारनं चोख व्यवस्था सुरू केली आहे. पर्यटकांना परत आणण्याची व्यवस्था करण्यासाठी मंत्री Girish Mahajan आता श्रीनगरकडे रवाना झालेत. मंत्री आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा आता मुख्य मुंबई विमानतळावर समन्वयासाठी असणार आहेत, तर पुणे विमानतळाची जबाबदारी मंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या राज्यातल्या पर्यटकांचे पार्थिव मुंबई आणि पुणे विमानतळावर आणलं जाणार आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतर विविध राजकीय प्रतिक्रिया उमटायला लागल्या आहेत. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांची संताप व्यक्त केलाय. हा हल्ला म्हणजे इंटेलिजन्स फेल्युअर आहे असं त्या म्हणाल्या. तर गृहमंत्री अपयशी ठरतायत, त्यांनी राजीनामा द्यावा अशी थेट मागणीच त्यांनी केली आहे.
जे काय कांड जम्मू काश्मीरमध्ये झालेलं आहे ते इंटेलिजन्सचं फेलियर आहे. ते क्लेम करणारे आम्ही नोटबंदी केली, आतंकवाद बंद केला, ते जे क्लेम करत होते त्याचं फेलियर आहे. 370 आणलं, त्याच्यामुळे आता व्यवस्थित शांती प्रस्थापित झाली. या सगळ्या गोष्टीचं फेलियर आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय प्रामुख्याने. देशाचे गृहमंत्री अपयशी ठरतात आहेत, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.